सप्टेंबर 2022मध्ये माझी नांदेड येथे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली होती आणि त्यानंतर जवळपास अडीच वर्षांचा मला इथं कार्यकाळ सेवा करण्यासाठी मिळाला. सर्वप्रथम मी नांदेड जिल्ह्यातील सर्व जनतेचं <clears throat> आणि सर्वच घटकांचं मी आभार मानतो की आपण या काळामध्ये खूप सहकार्य केलं, खूप प्रेम दिलं आणि एकंदरीत अडीच वर्षाचा अतिशय सॅटिस्फॅक्टरी, समाधानकारक आणि आनंददायी अशा प्रकारचा हा कार्यकाळ मला पूर्ण करता आला. शासकीय नोकरीमध्ये बदल्या होतच असतात. अर्थात सगळ्यांना असं वाटतं की नांदेडसारख्या ठिकाणी अजून थोडा जास्त वेळ मिळाला असता तर, परंतु तो बदलीचा असा एक क्रम आहे की तो आपल्याला चुकवता येत नाही आणि त्यात विशेषतः थोडंसं वन स्टेप अहेड प्रमोशनवरती पोस्टिंग झाल्यामुळे त्या ठिकाणी मला आता होत आहे मी. परंतु एकंदरीत या मागच्या अडीच वर्षांमध्ये अनेक वेगवेगळ्या गोष्टींचा या ठिकाणी अनुभव आला. म्हणजे महत्त्वाचं म्हटलं की दोन निवडणुका या काळात झाल्या, त्यापैकी दुसरी निवडणूक जी होती त्यावेळेस आपल्या लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभा अशा सोबत आल्या आणि निवडणुकीची एक प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे आणि नियमांना पूर्णतः धरून पार पाडण्याचा आपण जो प्रयत्न केला त्यात चांगल्या प्रकारे यशसुद्धा मिळालं. कुठेही निवडणुकांना गालबोट न लागता ह्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्या. सोबतच शेती आणि शेतकरी या विषयांमध्ये काम करण्याची माझी जी नेहमीची इच्छा होती आणि जळगावमध्ये सुद्धा सुरुवात केली होती, त्याविषयी खूप काम करण्यासारखं या ठिकाणी होतं, ते चांगली एक संधी मिळाली. उच्च मूल्य उत्पादनांवरती आपण भर दिला होता. केळीची निर्यात असेल, फुलशेती असेल किंवा ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये आपण 50 शेतकऱ्यांना सर्टिफिकेट मिळवून दिले आणि यावर्षी अजून 150 लोकांना त्यात मिळतील. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे जे इतर मूलभूत विषय असतात, बियाणे असतील, खतं असतील, महत्त्वाचं म्हणजे जलसिंचनामध्ये प्रयत्न होता की लोकसहभागातून जास्तीत जास्त कामं व्हावेत. त्या अनुषंगाने गेल्या वर्षी आपण 164 ठिकाणी गाळ काढण्याची मोहीम लोकसहभागातून घेतली. पाऊससुद्धा बऱ्यापैकी झाला आणि त्यामुळे यावर्षी आपण बघितलं की जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यांमध्ये आपली भूजल पातळी चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. अतिवृष्टीचे काही आपल्याकडे इन्सिडेंट झाले होते. तिन्ही वर्षामध्ये अतिवृष्टी होती, त्या ठिकाणी वेळेवर मदत कार्य पोहोचवण्याची आपण दक्षता घेतली. सोबतच जे वेगवेगळे शासकीय कार्यक्रम होते आणि मोठे मोठे जे इव्हेंट्स होते त्यामध्ये विशेषतः शासन आपल्या दारीचा महाराष्ट्रातला सर्वात चांगला कार्यक्रम माझ्या मते नांदेडमध्ये आपण घेऊ शकलो. महासंस्कृती अभियान हा एक खूप अभिनव प्रयोग आपण त्यावेळेस केला आणि एक खूप चांगला कार्यक्रम त्यावेळेसही झाला. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचा मेळावा असेल किंवा वीर बाल दिवसचा श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण घेतला होता. त्या व्यतिरिक्त माळेगावची यात्रा असेल, माहूरच्या यात्रा असतील, जिल्ह्यातील गुरुद्वाराचे जे काही वेगवेगळे कार्यक्रम असतात, बावरीनगरचा आपला परिषद असेल, प्रत्येक ठिकाणी किंवा कंधारचा उरूस असेल तर सगळ्याच विविध समुदायांचे जे कार्यक्रम होते ते यशस्वीपणे आपल्याला आयोजित करता आलेत. कुठेही गालबोट लागेल अशा प्रकारची कोणती घटना या कालावधीमध्ये घडली नाही. हा कालावधीमध्ये खरं तर सामाजिक आंदोलनंसुद्धा मोठ्या प्रमाणावर झाली. मग आरक्षणाचा विषय असेल किंवा परभणी येथे झालेल्या घटनेचे प्रतिसाद, इतर काही घटना असतील, त्यातही जिल्ह्यातील सगळ्या नागरिकांनी, संघटनांनी खूप चांगलं सहकार्य केलं आणि कधीही प्रशासनाच्या शब्दाबाहेर ते गेले नाहीत आणि नेहमी सहकार्याची त्यांची भूमिका राहिली. त्याबद्दल मी त्यांचासुद्धा आभार व्यक्त करतो. अनेक इतर नवीन नवीन आपण उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला. नांदेडला ग्रामीण महाराष्ट्रातील एक स्पोर्ट्स हब बनवण्यासाठी आपण सुरुवात आता केलेली आहे आणि आगामी काळामध्ये नवीन जिल्हाधिकारी आणि आपली सगळी टीम हे सुद्धा त्याला निश्चितपणे पाठबळ देतील. त्याचबरोबर आपल्याकडे फर्टिलिटी क्लिनिक ही एक नवीन संकल्पना आपण आरोग्य विभागामार्फत सुरू केली, ज्याचा खूप नवविवाहित आता लाभ घेत आहेत. त्यामध्ये सुद्धा एक म्हणजे खऱ्या अर्थानं समाधान देणारा असा एक त्यामध्ये अनुभव मिळतो. या काळामध्ये खऱ्या अर्थानं जिल्ह्यातील सगळे लोकप्रतिनिधी असतील, आपल्या जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री असतील, आताचे पालकमंत्री असतील, यांनी खूप सहकार्य केलं. नेहमी त्यांनी आम्ही मांडलेल्या विषयांवरती सकारात्मक प्रतिसाद दिला. कधीही कोणाशी कुठल्याही प्रकारचा संघर्ष होण्याची वेळ आली नाही, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जे माझे मार्गदर्शक सगळे अधिकारी आहेत, विभागीय आयुक्त म्हणून सुनील केंद्रेकर सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्यांनी मराठवाड्याचे विषय जे आहेत ते मला खऱ्या अर्थानं <clears throat> त्यांच्याकडनंच कळाले. त्यामुळे इनाम जमिनींचा विषय असेल किंवा इतर जे विषय असेल त्यामध्ये त्यांनी खूप मदत केली. त्यानंतर अर्धट साहेबांनी सुद्धा चांगलं गायडन्स केलं आणि अर्थात आता दिलीप गावडे सर यांनी सुद्धा निवडणुकीच्या वेळेस विशेषतः जे गायडन्स केलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. मंत्रालयातही मला वाटतं की सौनिक सर असतील, त्यानंतर नितीन करीर सर, सौनिक मॅडम यांचं मुख्य सचिव म्हणून नेहमीच मार्गदर्शन लाभलं. राजेश कुमार सर आताचे ACS, यापूर्वी देवरा सर होते, नितीन करीर सर होते महसूल विभागाचे ACS, त्यांनी खूप महत्त्वाचं याच्यामध्ये योगदान दिलं. IG आपल्याकडे सिनियर रँकचे ऑफिसर असतात, तांबोळी सर असतील, महावरकर सर, उमाप सर यांनी सुद्धा खूप मार्गदर्शन केलं. जे सगळे सोबतचे आमचे सहकारी अधिकारी आहेत, मी जॉईन झालो त्यावेळेस लहाने साहेब होते, ठाकूर मॅडम होत्या, प्रमोद शेवाळे साहेब होते. त्यानंतर मग एक एक अधिकारी बदलत गेले, डोईफोडे साहेब आले, कोकाटे साहेबांचा खूप चांगला टेन्युअर राहिला, अविनाश कुमार आता आहेत, करनवाल मॅडम आहेत. या सगळ्यांसोबत खूप चांगलं ट्युनिंग, महापालिकेचे आयुक्त डोईफोडे साहेब आहेत, चांगलं ट्युनिंग होतं. त्याचा एक चांगला परिणाम मला वाटतं की प्रशासनातही उमटला. आमचे सगळे SDM, तहसीलदार, डेप्टी कलेक्टर, ॲडिशनल कलेक्टर या सगळ्यांचं खूप म्हणजे मनापासून मी आभार मानतो. महसूल परिवारातले आमचे सगळे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनीसुद्धा खूप चांगलं काम केलं. महसूल स्पर्धा 2022-23ची आम्ही जिंकली आणि आता आपण राज्य स्पर्धेचं आयोजन करतोय. प्रत्येक विभागामध्ये मिशन 100 डेजचं सुद्धा आपण आता चांगलं काम सुरू केलं आहे आणि सगळे जे अधिकारी आहेत, मग आमचे ॲडिशनल कलेक्टर असतील, RDC असतील, इतर जे आमचे सगळे अधिकारी आहेत त्यांनी खूप मदत केली. इतर विभागांचे अधिकारी, DIO असतील, सिव्हिल सर्जन, मेडिकल कॉलेजचे अधिकारी असतील.
खूप विभाग आहेत, सगळ्यांचं नाव घेता येणार नाही. इलेक्शनचे आमचे डेप्टी इलेक्शन ऑफिसर आता या ठिकाणी आहेत. या सगळ्यांनी खूप महत्त्वाची कामगिरी बजावली आणि यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानंच हे शक्य झालं, कारण शेवटी हे टीमवर्क असतं. प्रशासन म्हणजे खरं तर आपला जो राष्ट्रीय खेळ हॉकीसारखं असतं की एकच खेळाडू काही बॉल घेऊ शकत नाही, आपल्याला योग्य वेळेस योग्य व्यक्तीला योग्य खेळाडूला पासेस द्यावं लागतात. त्याच टीमवर्कनं नेहमी काम करण्यावरती माझा भर राहिला. समृद्धीचं लँड ॲक्विजिशन असेल, वर्धा नांदेडचं लँड ॲक्विजिशन असेल किंवा जिल्ह्यातलं नॅशनल हायवेची जी एक नेटवर्क बनवायचं होतं त्यामध्ये सुद्धा मी योगदान देण्याचा प्रयत्न केला. एकंदरीत अतिशय सॅटिस्फाईड असा प्रकारचं टेन्युअर आहे आणि इथून पुढे सुद्धा नेहमी नांदेडकर आणि नांदेड माझ्या लक्षात राहील. विशेष आठवण म्हणजे माझ्या पहिल्या मुलीचा जन्म याच ठिकाणी झाला, त्यामुळे आयुष्यभराची एक ती मेमरी निश्चितपणे बनलेली आहे. त्या अनुषंगानं मी पुन्हा एकदा समस्त नांदेडकरांचा आभार मानतो आणि सगळ्या सहकार्याबद्दल धन्यवाद व्यक्त
लोकसभा आणि विधानसभा एकत्र फक्त नांदेडमध्ये आव्हान किती म्हणजे?
करतो. निश्चितपणे खूप मोठं आव्हान होतं, कारण यामध्ये मतदान केंद्रावरती दोन मशीन्स करणे, त्यासाठी अतिरिक्त मनुष्यबळ देणे आणि या दोन मशीनमध्ये कुठं कन्फ्युजन होऊ नये यासाठी त्याची मध्ये बदल झाला आहे आणि लवकरच व्यवस्थित पुनर्वसन होऊन हा प्रकल्प पूर्ण होईल अशा प्रकारची आज परिस्थिती निर्माण झाली.
नांदेडला रुजू झाल्यानंतर नांदेडमध्ये काय करायचं आणि ते आपण पूर्ण झालं काय?
नाही, खऱ्या अर्थानं पर्यटन हा एक पहिले विषय होता, परंतु इथं आल्यावर जेव्हा बघितलं की विशेषतः क्रीडा क्षेत्रामध्ये नांदेडला आपल्याला चांगलं कामकाज करता येईल असं एक जाणवलं. आणि एक शेतकऱ्यांसाठी जे जे अगदी लहान लहान विषय असतात, उदाहरणार्थ फेरफार जेव्हा शेतकरी आपले नोंदवतात तेव्हा ते फेरफारची नोंद घेण्यासाठी अनेक दिवस लागायचे. म्हणजे मी जॉईन झालो त्या वर्षी साधारण अनोंदणीकृत किंवा अविवादग्रस्त जे फेरफार असतात त्याच्यासाठी 60 दिवसपेक्षा जास्त लागायचे, जेव्हा की शासन 30च दिवस त्याची कालावधी देतं, तर ते आपण कमी करून आता 21 दिवसांवर आणलेलं आहे. आणि विवादग्रस्तसाठी तर अक्षरशः वर्ष वर्ष लागायचे, तर आपण तो सुद्धा थोडासा सिस्टमिक बदल केला आणि ते कमी करून आता 100 दिवसांपर्यंत आपण आलोय. अर्थात त्यात अजून आपल्याला 90 दिवसाच्या आत शासनाच्या निकषाप्रमाणे यायचं आहे. हा एक महत्त्वाचा विषय होता की शेतकऱ्यांच्या जे मूलभूत गोष्टी आहेत त्याच्यावर फार काही खरं तर चर्चा होत नाही, त्याच्याकडे आपण लक्ष दिलं. इनाम जमिनीचा एक विषय होता, तो एक चांगल्या प्रकारे आता त्यांना सुद्धा अंतिमता आलेली आहे. आणि सोबतच शेतकऱ्यांचे जे मूलभूत विषय आहेत ते सोडवण्यासाठी जेवढं मला काम करता आलं तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये बऱ्यापैकी यशसुद्धा मिळालं. हे खरं तर आमच्या सगळ्या टीमचं याच्यामध्ये क्रेडिट आहे.
सांस्कृतिक चळवळीला खूप गती मिळाली.
नांदेड का म्हणजे मी नेहमी हे गोष्ट सांगत आलेलो आहे की नांदेडचा जो सांस्कृतिक वारसा आहे आणि वैचारिक वारसा आहे तो खरं तर अद्वितीय आहे. आणि दिवाळी पहाट असेल किंवा वेगवेगळे संगीत नाट्य क्षेत्रातले वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम होतात, व्याख्यानमाला अनेक होतात. याला कुठंतरी मला वाटतं की प्रशासन याच्यात जरी थेट इन्व्हॉल्व नसलं तरी एक सपोर्ट जरी दिला आणि त्यांना आवश्यक त्या काही त्यांच्या ज्या मूलभूत गरजा असतात त्याच्यामध्ये मदत केली तर या सांस्कृतिक आणि वैचारिक चळवळीला चांगली चालना मिळते. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की हे कार्यक्रम खूप चांगले आपल्याकडे झालेत. महासंस्कृती अभियानामध्ये आपल्या स्थानिक कलाकारांना राज्य पातळीवरच्या कलाकारांसोबत स्टेज शेअर करण्याची संधी मिळाली, ते पण एक खूप समाधानकारक अनुभव मला या ठिकाणी.
माझी शाळा ह्या उपक्रमाची सुरुवात झाली की दरवर्षी आपले जे नांदेडचे जे स्थायी अधिकारी जे महाराष्ट्रभर किंवा देशभर सेवा करतात त्यांचे एक स्नेहसंमेलन दर दिवाळीला होतं. त्या पहिल्या 2022च्या संमेलनामध्ये अशी संकल्पना आली की आपण काहीतरी एक विधायक काम करू. त्यावेळेस मग मी एक सुचवलं होतं की आपण सगळ्यांनी आपल्या गावातली शाळा घेऊन जर त्याला थोडंसं उन्नत केलं आणि त्याची प्रगती जर केली तर एक खूप चांगला मेसेज जाईल आणि पुढच्या टप्प्यात आपण मग इतर नागरिकांना सुद्धा आवाहन करू शकतो. त्या अनुषंगाने मग एक आपल्या जिल्ह्यात जवळपास 100 शाळांवरती आपले जे सगळे अधिकारी आहेत त्यामध्ये अनेक रिटायर्ड अधिकारी आहेत, काही सर्विंग अधिकारी आहेत, यांनी त्या शाळा खरं तर दत्तक शब्द योग्य राहणार नाही, परंतु त्या शाळांची जबाबदारी घेतली आणि त्या शाळांमध्ये चांगल्या प्रकारे आता सुधारणा घडून आलेल्या आहेत. अनेक शाळांचा अक्षरशः कायापालट झालेला आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये या सगळ्यांचंच म्हणणं आहे की आम्ही आता सगळ्या शाळांना कुठेतरी लोकसहभागातून एक उभारी देण्याचा प्रयत्न यामार्फत करणार आहोत.